नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर निखिल नाईक. आज माझ्या शेतामध्ये आलो होतो. हळदी आणि त्याला मिश्र पीक स्वरूपात सोयाबीन तुम्ही सद्यस्थितीत बघू शकता. याला आपण सॉईल गार्ड देतो आहे, सॉरी सन कंट्रोलर. कारण सुरुवातीला सन कंट्रोलर देणार आणि दहा दिवसाच्या नंतर आपण सॉईल केअर आणि सनगार्ड सोडणार आहे. सध्याची कंडिशन तुम्ही बघू शकता. कारण हळदीची पानं वगैरे पण सध्या हळद तुम्हाला पिवळी दिसत आहे. नक्कीच तुम्हाला पंधरा दिवसात त्याच्यात बदल दिसेल. तुम्हाला दाखवू शकतो की जे आपण आता प्रोडक्ट टाकणार आहे ते म्हणजे कोणतं, बघू शकता, सन कंट्रोलर. आता आपण याला याच्यामध्ये मिक्स करणार नाही, याच्यामध्ये पाणी आहे आणि मिक्स केल्यानंतर आजच्या दिवस आपण याला मुरत ठेवणार आणि उद्या सकाळी आपण याला ड्रेचिंग करणार आहे. नक्कीच दहा ते पंधरा दिवसानंतर याचा उत्तम रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला परत एकदा हीच हळद आणि हा व्हिडिओ परत रिप्लेसमेंट तुम्हाला दाखवेल, म्हणजे तुम्हालाही कळेल की याचा रिझल्ट काय. सो जय जवान जय किसान.